रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Mandhari Bhuj नदीपात्रातून अवैध रेतीचे उत्खनन करताना एक पोकलॅन व 7 ट्रॅक्टर कराडी पोलिसांच्या ताब्यात. मुख्यमंत्री माझी लाडकी योजना घोषित होताच शेतमजूर महिला वर्ग योजनेच्या प्रक्रियेत व्यस्त. भंडारदरा जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 794 प्राथमिक शाळांपैकी 183 शाळांमधील 283 वर्गखोल्या धोकादायक स्थितीत. लेकाला वाचविण्यासाठी राजेश शहांचा प्लॅन, गाडीचं धनुष्यबाणाचं चिन्ह काढलं. मुंबईसह उपनगरात पावसाचा जोर ओसरला, तिन्ही मार्गांवरील लोकसेवा सुरळीत सुरू. तिथून पळून जा, ॲक्सिडेंट ड्रायव्हरने केला सांगू. पुण्यातील लाडोबाच्या बापाप्रमाणे राजेश शहांचाही मिहीरला वाचवण्याचा प्लॅन. मुंबईतील सर्व शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी, सर्व यंत्रणा सज्ज, महापालिका आयुक्तांची माहिती. पुण्यातील सर्व शाळांना सुट्ट्या, साताऱ्याला रेड अलर्ट, दोन्ही जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता. वरळी अपघात प्रकरणी मुख्य पुरावाच लपवण्याचा राजेश शहांचा प्रयत्न, मुलाला पळवून जाण्याचा सल्ला दिला. भिवंडीत पिसाळलेल्या कुत्र्याने शाळकरी मुलांसह 40 जणांचा चावा घेतला, अखेरीस नागरिकांनी ठेचून मारले. अजित पवार यांचे ब्रँडिंग शब्दाला पक्का, अजितदादा कॅम्पेन विधानसभेसाठी राष्ट्रवादीचा रोडमॅप का ठरला? विधानसभेसाठी शरद पवारांचा पहिला उमेदवार जाहीर, 25 वर्षाच्या या युवकाला साथ देण्याची मतदारांना साद. मुलींना मोफत उच्च शिक्षणाचा शासन निर्णय जारी, शैक्षणिक आणि परीक्षा शुल्कांमध्ये 100% सवलत. तोतलाडोह धरणात अवैध मासेमारी करणाऱ्यांवर मोठी कारवाई, 2 बोटीसह मासेमारी साहित्य जप्त. पगारवाढ आणि काही प्रश्न, वीज कंपन्यांवर पडणार कोटीचा बोजा, चिंतेत टाकणार. लष्करी वाहनांवर ग्रेनेड हल्ला, कठुआत 5 जवान शहीद, 5 जखमी. नीट UG exam तर द्यावा लागेल, फेरपरीक्षेचा आदेश, सुप्रीम कोर्टाची NTA CBIला तंबी. प्रवाशांची बेस्ट लटकंती बससाठी लांबच लांब रांगा. रुग्णालयामध्ये रुग्ण कर्मचारी संख्या रोडावली, पावसाचा वैद्यकीय सेवेवर परिणाम.
पवई तलाव ओव्हरफ्लो, 545 कोटी लिटर क्षमता असूनही पाणी पिण्यास अयोग्य. मुंबईतील 5000 ठिकाणावर बारीक लक्ष, मुख्यमंत्र्यांकडून परिस्थितीचा आढावा. आमदारांना कायद्यातून सुटका हवी असल्याचा तसा कायदा करा, हायकोर्टाकडून आमदार दिलीप लांडे यांची कान उघडणी. लातूर नीट प्रकरण, संजय जाधवांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी, सीबीआयकडून तपास. परममित्र मोदी यांचं राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी गळाभेट केलं खास स्वागत.